नमस्कार भावांनो, आज मौजे उसाटणे मुंबई बिंजोडमध्ये धुरला बघायला मिळणार आहे, कारण की मोठमोठे शर्यती जमलेले आहेत. तुम्हाला माहिती आहे, तीन फेरे मैदान गाजवणारा मेहरबान कान्हाशेठ पाटील यांचा जो मेहरबान आहे त्याची सुद्धा शर्यत जमलेली आहे. बिंजोडचा बादशाह मथुर पळणार आहे की नाही, त्याच्या धावणीतील सर्जा पळणार आहे की नाही, तसेच तुम्हाला एक बॅनरवर शर्यत जमलेली ती तुम्हाला माहितीच आहे, ते तुम्हाला सांगतोय. तर भावांनो, प्रथम सांगतो लाईव्ह प्रक्षेपण. तुम्हाला माहिती आहे, मागे मथुर विरुद्ध भुंगा अशी प्रेक्षण बिंजोड शर्यत जमली होती, तेव्हा तीन वाजता लाईव्ह बंद झालं होतं. तीच अजूनपर्यंत अडचण आहे, त्यामुळे आपल्याला लाईव्ह काही शर्यत बघायला मिळणार नाही. पण मोबाईलच्या माध्यमातून कोणाच्या ना कोणाच्या व्हिडिओ येत राहतील, व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील, पण लाईव्ह प्रक्षेपण नाही. पण तुम्हाला मी अपडेट घेऊन आलेलो आहे मेहरबानबद्दल, मथुरबद्दल आणि संतोष तोडकर म्हणजे सरांच्या सुंदरबद्दल. तर तुम्हाला माहिती आहे, सुरुवात सुरुवात सांगतो सुंदरबद्दल. तर भावांनो, सुंदर विरुद्ध वादल अशी प्रेक्षणीय बिंदूरची शर्यत आहे, जो की स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा आदतमध्ये हा सुंदर होता, तेव्हा मुंबई त्याने गाजवली होती या सुंदरने. आज संतोष शेठ तोडकर यांच्या नियोजनात पळतो, त्यांचंच नंदी आहे. तर प्रेक्षणीय बिंदूर शर्यत आहे, सुंदर विरुद्ध वादल या लढतीकडे सुद्धा सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आता दुसरी अपडेट देतो ती म्हणजे मेहरबानची. तर भावांनो, मेहरबान तुम्हाला माहितीच आहे, दुखापतग्रस्त होता, पण आज मुंबई बिंजोडमध्ये उसाटणेला पलतान दिसतोय. त्याची एकदम टॉपची शर्यत जमलेली आहे, जो की मुंबईचा नामांकित नंदी आहे, त्याच्या विरोधात तो म्हणजे खुटारीचा सोन्या. खुटारीचा सोन्या विरुद्ध मेहरबान अशी प्रेक्षणीय बिंदोड शर्यत आपल्याला मौजे उसाटणे मैदानात बघायला मिळणार आहे, पण लाईव्ह प्रक्षेपण नसणार आहे. पण या शर्ती शर्यतीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मेहरबान विरुद्ध खुटारीचा सोन्या. दुसरी टॉपची शर्यत म्हणजे संतोष तोडकर यांचा सुंदर विरुद्ध वादल. आता अपडेट देतोय बिंदोडचा बादशाह मथुरबद्दल. मथुर पळणार आहे का? तर नाही, मौजे उसाटणे मैदानात मथुर पळणार नाही, एवढी अपडेट निश्चित आहे. मथुर सध्या मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. जेव्हा वडकी हिंदकेसरी मैदान पळून झालं त्याच्यानंतर मथुर आपला मुंबईमध्ये थोडा दिवस आरामावर, त्याच्यानंतर डायरेक्ट पुसेगावसाठी, पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी आपला मथुर जाणार आहे. पण आज मथुर मौजे उसाटणे बिंजोडमध्ये नाही पळणार. पण एक अपडेट निश्चित, मथुरच्या दावणीतील सर्जा, उगवता तारा सर्जा, सर्जा शंभर टक्के मौजे उसाटणे मैदानात पळताना दिसणार आहे. सर्जा दाखल झालेला आहे उसाटणे पाटीमध्ये, त्याची सुद्धा एक प्रेक्षणीय बिंदोड शर्यत बघायला मिळणार सर्जाची, मथुरच्या दावणीतील सर्जाची. अशा आहेत. तर आज नक्की टॉप टॉपच्या लढती असतील, पण एक खंत आहे मोठी, लाईव्ह प्रक्षेपण नाही, त्यामुळे जास्त मजा नाही. पण नक्कीच तुम्हाला मोबाईलच्या माध्यमातून बरेच युट्यूबर तिथे दाखल आहेत, त्यांच्या माध्यमातून आपल्याला या व्हिडिओ बघायला मिळतील संध्याकाळी. आणि संध्याकाळी सहा नंतर सध्या लाईव्ह म्हणजे व्हिडिओ चालू आहेत, पण लाईव्ह प्रक्षेपण नाही. संध्याकाळी सहा नंतर सर्व व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहेत, सर्व व्हिडिओ बघायला मिळणार आहेत. आजच्या लढतीकडे कोणाचं लक्ष लागले असेल, कोणत्या लढती, तर मेहरबान विरुद्ध खुटारीचा सोन्या. दुसरी लढत म्हणजे संतोष तोडकर यांचा सुंदर विरुद्ध वादल, आणि तिसरा लक्ष म्हणजे मथुरच्या दावणीतील सर्जाच्या बिंदोड शर्यतीकडे. सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद.